मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर अजित आणि आज आपल्याला गोकर्ण अपराजिता विष्णुकांता याबद्दल माहिती देणार आहोत. तर मित्रांनो, ही जी माझ्या हातामध्ये जी फुलं आहेत या गोकर्णाच्या बद्दल मी आज माहिती देतोय. काही 5 पाकळ्यांची फुलं आहेत, काही सिंगल पाकळ्याची फुलं आहेत. यामध्ये माझ्याकडं व्हाईट कलरची आहेत, पिंक कलरची देखील उपलब्ध आहेत. अतिशय गुणकारी असा ह्या फुलामध्ये गुणधर्म आहेत आणि म्हणून आज मी तुम्हाला हा विषय सांगावा या दृष्टीनं आज याबद्दल इत्थंभूत माहिती देणार आहे. तत्पूर्वी माझी तुम्हाला विनंती आहे की आपल्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायचं विसरू नका. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण असे ही फुलं आहेत की ज्याच्यामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल प्रॉपर्टीज आहेत. जर तुम्ही ॲमेझॉनवरती गेला आणि गोकर्णाच्या फुलांचा चहा पावडर जर पाहिली तर कॉस्टली आहे आणि त्याच्यापासून परकीय लोक भरपूर पैसे कमवत आहेत. तर अतिशय महत्त्वपूर्ण अशी फुलं आहेत. तर गोकर्ण, अपराजिता, विष्णुकांता जे भगवान शंकराला, त्याप्रमाणे विष्णुदेवाला, त्याचप्रमाणे शनिदेव असू दे किंवा माता पार्वती असू देत, तर यांना अतिशय प्रिय असणारे हे फुल आहे, याबद्दल माहिती देणार आहेत. तर मित्रांनो, या जे गोकर्णाची फुलं आहेत तर हे इम्यूनिटी बूस्टर, आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याची ताकद या फुलांच्या मध्ये आहे. ज्यांना मायग्रेनचा त्रास असेल किंवा मेंदूचे आजार असतील किंवा त्यांना लक्षात राहत नसेल, स्मरणशक्ती कमकुवत असेल, तर ह्या फुलांचा जर तुम्ही चहाच्या स्वरूपामध्ये ही फुलं घेतली तर तुम्हाला अतिशय फायद्याची राहणार आहे. केसांसाठी चांगले आहे, केसांची ग्रोथ वाढ चांगली होते, चेहऱ्यावरतील फाईन लाईन असतील ते कमी होतील, पिंपल्स वगैरे सुरकुत्या कमी होतील आणि रक्त शुद्धी करण्याचं काम ह्या फुलांच्या द्वारे आपण करून घेऊ शकतो आणि चेहरा उजळण्याचं काम देखील ह्या फुलांच्या काढ्यातून होणार आहे. तर आपण चहा कसा बनवायचा हे नंतर मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी ह्याच्या जे प्रॉपर्टीज आहेत, अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज, त्याचप्रमाणे याच्यामध्ये कॅन्सरच्या पेशी आहेत त्या कमी करण्याचं काम देखील या फुलांच्या द्वारे होतंय.
मित्रांनो, सांगायचं म्हणजे बॉडी डिटॉक्स करण्याचं काम हे करतंय. शरीरातील जी घाण टाकाऊ द्रव्य असेल ती बाहेर काढण्याचं काम या फुलांच्या द्वारे होते. मरणशक्ती वाढणार आहे, थिंकिंग पॉवर वाढणार आहे आणि निर्णय क्षमता वाढणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, डोळ्यांच्यासाठी हे ह्या फुलांचा काढा अतिशय बेस्ट आहे आणि डोळ्यांची ताकद वाढणार आहे. त्यामुळे जो चष्म्याचा नंबर असेल तो कमी करायचा असेल तरी या फुलांचा तुम्ही काढा नक्की पिऊन घ्या. तुम्हाला आल्हाददायी वाढेल, स्ट्रेस स्ट्रेन कमी करण्याचं काम या फुलांच्या द्वारे तुम्ही नक्की करू शकता आणि मेंदूला आलेला थकवा घालवण्यासाठी या फुलांचा काढा तुम्ही नक्कीच करून पिऊ शकता. तर मित्रांनो, रक्तातील साखर कमी करण्याचं काम करतंय. त्यामुळे जे साखरेचे पेशंट असतील, डायबिटीजचे रुग्ण असतील, ज्यांची साखर वाढलेली आहे त्यांनी देखील हे घेऊ शकतात, याचा काढा पिऊ शकतात. त्याचप्रमाणे जे ब्लड प्रेशरचे आहेत, उच्च रक्तदाबाचे जर रुग्ण असतील तर ब्लड प्रेशर कमी करण्याचं काम देखील हे करत आहे. परंतु रक्तातील साखर चं प्रमाण तुमच्या वैद्यांच्याकडून तपासून घ्या आणि मगच हा प्रयोग करा. किंवा सडनली किंवा अचानकपणे साखर अतिशय कमी झाली आणि परत भोवळ येऊन पडलं तर असं नको व्हायला. तर त्यामुळं आपल्या वैद्यांच्याकडून, आपले फॅमिली डॉक्टर जे असतील त्यांच्याकडून योग्य सल्ला घेऊन मगच याचा काढा बनवून पिण्यास हरकत नाही.